बंदर विकास मंत्री नितेश राणे आज भाऊचा धक्क्याला भेट देणार आहेत. यावेळी कोळी बांधवांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत. वाढवण बंदरामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे. तर रोजगारासाठी कुशल कामगार वर्गाचं प्रशिक्षण आतापासून सुरू करा, अशा सूचना मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिल्यात. किनारपट्टीवरील जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील माजी आमदार निर्मला गावित शिवसेनेच्या वाटेवर आहेत. आज ठाण्यातील एका कार्यक्रमात गावित पक्षप्रवेश करणार आहेत. इगतपुरीत त्या दोन वेळा आमदार आणि दोन वेळा नगरसेविका राहिल्या. विधानसभेतील पराभवानंतर ठाकरे गटातील आउटगोईंग सुरूच आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या कामगार संघटनेतील दीड हजार सदस्यांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने प्रवेश पार पडलाय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला मात्र हा मोठा धक्का मानला जातो. मंत्री गिरीश महाजन यांनी राष्ट्रवादीला धक्का दिलाय. भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाले. जळगाव पाचोरामधील माजी आमदार दिलीप वाघ यांनी राष्ट्रवादीला रामराम केलाय, तर माजी नगराध्यक्ष संजय वाघ यांनीही सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये प्रवेश केलाय. युतीच्या चर्चावरून नारायण राणे यांनी राज आणि Uddhav Thackeray यांना डिवचलं. ठाकरे बंधूंना पाकिस्तान बॉर्डरला पाठवायला हवं, तिथं विजय मिळवतील असं म्हणत भाजप खासदार नारायण राणे यांनी टोला लगावलाय. दोघांचीही ताकद नाही, त्यामुळे फरक पडणार नाही असंही नारायण राणेंनी म्हटलंय. अमोल खोतकर एन्काउंटर प्रकरणी कुटुंबियांची पोलीस आयुक्तांसोबत बैठक झाली. मात्र बैठकीनंतरही खोतकर कुटुंबियांचं समाधान झालं नसल्याची माहिती आहे. सीआयडी कार्यालयात जाऊन कठोर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे. अमोल खोतकर प्रकरणाची सीआयडी कडून तपासणी होणार आहे. सीआयडी मार्फत चौकशी करण्याचा प्रशासनाचा निर्णय घेतलाय. संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणातील आरोपी खोतकरचा एन्काउंटर केला होता. या एन्काउंटर प्रकरणाची प्रशासनाकडून गंभीर दखल घेण्यात आली. मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाटवर गंभीर आरोप करण्यात आले. मानसिक आणि शारीरिक छळ करून फसवणूक केल्याचा विवाहित महिलेने दावा केलाय. मात्र काही वेळातच महिलेनं आरोप मागे घेतले. काल राष्ट्रपती भवनात पद्म पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. आज सकाळी दहा ते गुरुवारी एकोणतीस मे पर्यंत मुंबईतील विविध भागांमधील पाणी पुरवठा बंद असणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिका प्रशासनाने केलं. पालिकेच्या ए, बी आणि ई वॉर्डमध्ये पाणी पुरवठा होणार नाही, तर काही भागांमध्ये कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. कल्याण डोंबिवली शहरात पुन्हा एकदा कोरोनाचा शिरकाव झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कोरोनामुळे एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर महापालिकेला अलर्ट झाले असून आरोग्य यंत्रणा सज्ज झाली. महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आलाय.
सोलापूर ते गोवा विमानसेवेच्या तिकीट बुकिंगला सुरुवात झाली आहे. नऊ जूनपासून विमानसेवा सुरू आहे. फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडून कालपासून तिकीट बुकिंगची सुविधा उपलब्ध करण्यात आली. सोलापूर ते गोवा विमानसेवेसाठी अंदाजे तीन हजार पाचशे रुपयांपासून पुढे तिकिटाचे दर सुरू आहेत.